तर काय म्हणतास गाववाल्यानो, कसे आस? तर आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आणि माझी आई जातो आज जरा कडावलेक. आज शुक्रवारचो बाजार पण होतो आणि आई जरा काम पण होता. आई चालली आहे कामार, बघू शकतास तुम्ही. त्यानंतर गाडी काढली आणि मी निघाले कडावलच्या दिशेक जाऊक. आमच्या स्टॉपकडचो व्ह्यू बघा मित्रांनो, गावाकडचो व्ह्यू. त्यानंतर मी इले कडावलीक. कडावलीक गाडी जसं थांबवले तिथंच मित्रांनो बघा नदीचे मासे आहेत. नदीचे मासे कोणाक खाऊक आवडतात मित्रांनो, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. वाटे लावलेले इथं. त्यानंतरही बघू शकतास तुम्ही, मी इले मच्छी मार्केटमध्ये. माशांचं जरा एक व्हिडिओ घेऊया. या असा मित्रांनो कडावलचा मच्छी मार्केट. त्यानंतर आईचा होता सरकारी हॉस्पिटलमध्ये काम, बघू शकतास तुम्ही. मी आता इले सरकारी हॉस्पिटल, या असा कडावलचा सरकारी हॉस्पिटल. त्यानंतर माका आज भेटलो माझा मित्र राज कदम, बाजार करू गेलो. बघूया पिशवीत काय काय घेतले ना. आता बाजार तर केला ना, पायंगी वगैरे घेतल्या ना. त्यानंतर मी त्याकाच घेऊन निघाले बाजार बघू. बघू शकतास तुम्ही कडावलचो बाजार. आठवडी बाजार ह्यो आमचो शुक्रवारचो असता कडावलचो. ह्यो एक अजून एक मित्र भेटलो, तनुष शिंदे, बाजार करीत होतो. तर गाववाल्यानं तुमच्या गावचो आठवडी बाजार कधी असता तो कमेंट करून नक्की सांगा. अलकुलचे कांदे वगैरे इल्यात मित्रांनो, गावठी भाजी. त्यानंतर मी घेतले आईस्क्रीम, कुल्फी आईसाठी आणि एक माझ्यासाठी. कुल्फी खाऊन झाली तशी मित्रांनो आम्ही इलो आमच्या घरच्या दिशेक. आईक सोडल्या ग्रामपंचायतीकडे, ग्रामपंचायत आईचा काम होता. त्यानंतर दररोजच्या ठिकाणी गाडी लावलंय. गाववाल्याने ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.